नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या 8 अनुदानाचे पैसे लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, क्रेडिट केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून त्या वेगवेगळ्या 8 योजना कोणत्या आहेत ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत व या योजनेच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत हे सर्व बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोण्या पिकासाठी ही रक्कम जमा केली जाणार आहे, हेक्टरी रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती रुपये केली जाणार आहे, कोण्या पिकासाठी ही रक्कम वाटप केली जाणार आहे, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत, याचबरोबर शेतकऱ्यांसाठी हे पैसे येण्यासाठी शेतकऱ्यांना काय काम करायचं आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये 8 योजनेसंदर्भात आपण व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याचं पहिलं महत्वाचं आणि पहिल्या योजनेचं अपडेट आहे म्हणजेच अनुदान आहे. सततच्या पावसाचे अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून 14 जिल्ह्यामध्ये मंजूर केलेलं होतं आणि 14 जिल्ह्यातील 26,50,951 शेतकऱ्यांसाठी 1,500 कोटी रुपयांची तरतूद केलेली होती. GR सुद्धा निर्गमित केलेला होता आणि हा GR एका वर्षापूर्वीचा आहे. सततच्या पावसाचं अनुदान मंजूर केलं होतं, परंतु 26,50,951 शेतकऱ्यांपैकी जवळपास 7 ते 8 लाख शेतकरी याच्यामध्ये अद्यापर्यंत अनुदानापासून वंचित आहेत. अशा वंचित असलेल्या शेतकऱ्यांना लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी हे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. याच्यामध्ये अहिल्यानगरचा समावेश आहे, अकोला जिल्ह्यातील शेतकरी आहेत, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, जळगाव, जालना, नागपूर, नाशिक, धाराशिव, परभणी आणि सोलापूर आणि वाशिम या सर्व राज्यातील 14 जिल्ह्यातील जे जे शेतकरी सततच्या पावसाच्या अनुदानापासून वंचित आहेत, अशा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना या अनुदानाचं वितरण लोकसभा निवडणुकीपूर्वी केलं जाणार आहे. आणि हेक्टरी जवळपास 13,600 ते जास्तीत जास्त 36,000 प्रति हेक्टर, 36,000 रुपये प्रति हेक्टर, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, दुसरं महत्वाचं अनुदान आहे 11 जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2000, जून ते ऑगस्ट या दरम्यान राज्यातील मागील पावसाळ्यामध्ये जून ते ऑक्टोबर ऑगस्ट 2023 दरम्यान राज्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि 11 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान 1073 कोटी रुपये, 1073 कोटी रुपये मंजूर केलेलं होतं. जवळपास या सर्व अनुदानाचे पैसे ज्या शेतकऱ्यांना बाकी आहेत हे सर्व वितरण सुद्धा लोकसभा निवडणुकीपूर्वी केलं जाणार आहे. याच्यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ जिल्ह्यातील काही शेतकरी बाकी आहेत, त्यांना अनुदान भेटलेलं नाहीये. बुलढाणा असेल, वाशिम असेल, जालना, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अद्यापर्यंत अनुदान बाकी आहे. नांदेड असेल, बीड असेल किंवा लातूर असेल, या 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांसाठी शेती पिकांच्या नुकसानीकरिता, शेतजमिनी खरडून गेलेल्याकरिता, शेती पिकांच्या नुकसानीकरिता असं दोन्ही मिळून 1073 कोटी रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं आहे. आणि सर्व याच्यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान बाकी आहे, म्हणजे वाटप बाकी आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी हे अनुदान जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, तिसरं महत्वाचं असं अपडेट आहे की अवकाळी पावसाचे अनुदान मंजूर. मित्रांनो, 2023 म्हणजे 2023च्या नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं नुकसान झालं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने ती जवळपास 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला होता. याच्यामध्ये राज्यातील 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे आणि अशा शेतकऱ्यांना हे अवकाळी अनुदानाचे सध्या वितरण सुरू आहे, शेतकऱ्यांच्या केवायसी करणे सुरू आहेत आणि हे सर्व जे वाटप आहे लोकसभा निवडणुकीपूर्वी हे पूर्ण केलं जाणार आहे. याच्यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांना याचा सुद्धा फायदा होणार आहे. या सुद्धा अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, चौथं महत्वाचं असं अपडेट आहे की खरीप हंगाम 2023चा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं बाकी आहे. 25% अग्रिम सुद्धा काही शेतकऱ्यांना बाकी आहे आणि उर्वरित 75% सर्व शेतकऱ्यांना बाकी आहे. अशा शेतकऱ्यांना आता पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2069 कोटी 34 लाख 69 हजार 958 रुपयाचं वितरण हे खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी केलं जाणार आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता एकंदरीत जर संपूर्ण परिस्थिती जर बघितलं तर खरीप हंगाम 2023चा पीक विमा राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम बहुतांश शेतकऱ्यांना भेटलेला नाही आणि उर्वरित 75% सुद्धा मंजूर बहुतांश जिल्ह्यामध्ये आहे, कारण की जिल्ह्यांची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. मग अशा सर्व जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला नाही, ज्या शेतकऱ्यांना 25% भेटलेले आहे त्यांना 75% भेटणार आहे, ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया भेटलेला नाही त्यांना संपूर्ण 100% भेटणार आहे. आणि 101% गॅरंटी आहे की लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून सुद्धा अशी माहिती देण्यात येत आहे, कारण की हे जर पीक विम्याचे पैसे लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जर जमा केले तर शेतकऱ्यांचा कल दिसून येईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जास्तीत जास्त पैसे जमा करण्याचा सरकारचा एक धोरण आहे. मित्रांनो, पुढचं महत्वाचं असं अपडेट आहे, 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना मदत. मित्रांनो, राज्य सरकारने एक GR काढला होता. त्या GRच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला होता आणि दुसरा एक GR काढला की त्या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. 22,34,934 शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना 2443 कोटी 22,71 हजार रुपयाचं दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे आणि अशा शेतकऱ्यांना लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी हे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाणार आहे.
आणि हे सर्व अनुदानाचे पैसे जे आहेत लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जमा केले जाणार आहेत. याचा फायदा सुद्धा सरकारला होऊ शकतो असं सरकारचा धोरण आहे. असं सरकारला वाटतं की बा निवडणुकीच्या अगोदर जर पैसे जमा केले शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर शेतकऱ्यांचा कल आमच्याकडे दिसून येईल असं सरकारचं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, पुढचं महत्वाचं असं अपडेट आहे की मागील 3 वर्षाचे अनुदान, अतिवृष्टीचं अनुदान वाटप लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी होणार आहे. मित्रांनो, मागील 3 वर्षापूर्वीचं अनुदान ज्या ज्या शेतकऱ्यांना भेटलेलं नाही अशा अनुदान न भेटलेल्या राज्यातील अनुदान न भेटलेल्या राज्यातील 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 106 कोटी रुपयांचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. मग ज्या ज्या शेतकऱ्यांना मागील 3 वर्षामध्ये हे अनुदान जर भेटलेले नाही तर त्यांना हे अनुदान आता लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचं महत्वाचं असं अपडेट आहे की 10 जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टीचं अनुदान, म्हणजे ज्या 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 10 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी भरपूर झाली होती, शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं होतं, परंतु कमी प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मदत दिलेली होती. मग अशा कमी प्रमाणामध्ये मदत दिलेल्या नाशिक असेल, धुळे, जळगाव, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या 10 जिल्ह्यातील कमी मदत दिलेल्या शेतकऱ्यांना आता वाढीव अतिवृष्टीचं अनुदान भेटणार आहे. अशा अनुदानासाठी 64,598 शेतकरी पात्र आहेत 10 जिल्ह्यातील आणि या शेतकऱ्यांना 61,71,91,000 रुपये मंजूर केलेले आहेत. असा GR सुद्धा राज्य सरकारने निर्गमित केलेला आहे. हा GR तुम्ही बघू शकता आपल्या राज्याच्या केंद्रस्थळावर. आणि मित्रांनो, पुढचं महत्वाचं आणि शेवटचं अपडेट आहे खरीप हंगाम 2022चा पीक विमा, म्हणजे खरीप हंगाम 2022चा व रब्बी हंगाम 2022चा पीक विमा, म्हणजे 2022 मध्ये जे जे शेतकरी खरीप पीक विम्यापासून वंचित होते असे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर आता लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे आणि निवडणुकीच्या पूर्वी या आठही अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जर जमा केले तर शेतकऱ्यांचा कल आमच्या बाजूने दिसेल किंवा शेतकऱ्यांची संपूर्ण मतं आमच्या सरकारला पडतील असा सरकारचा उद्दिष्ट आहे, धोरण आहे. त्यामुळे सरकारचा एकच उद्देश आहे की लवकरात लवकर हे संपूर्ण अनुदानाचे पैसे जे काही थकीत आहेत त्याच्यासाठी थकीत ठेवले की निवडणूक जवळ येईल आणि निवडणूक जवळ आली की एकदा संपूर्ण पैसे वितरण करता येईल. मग त्यामुळे हे सर्व अनुदान थकीत ठेवण्यात आलेले आहेत आणि हे सर्व थकीत अनुदान जर एकदा जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं तर की शेतकऱ्यांना वाटेल की भरपूर भरपूर पैसे सरकारने दिलेले आहेत आणि याचा फायदा सरकारला होईल असं सरकारचा उद्देश आहे. तर मित्रांनो, आता निवडणुकीच्या तोंडावर का होईना शेतकऱ्यांना या पैशाचा फायदा होणार आहे. हे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये गॅरंटीने 101% लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या आठही अनुदानासंदर्भात आपण संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.